मालाडमध्ये घडलेली एक धक्कादायक घटना. महाविद्यालयीन 19 वर्ष तरुणाचे ट्रान्सजेंडर गँगकडून अपहरण, अत्याचार आणि जबरदस्तीने जेंडर सर्जरी केल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. तरुणाच्या तक्रारीनुसार नेहा खान उर्फ नेहा इप्टे आणि तिच्या साथीदारांनी त्याला धमकावलं, मारहाण केली आणि अश्लील व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करत सतत दबाव आणला. या दबावाच्या जोरावर त्याला जबरदस्तीने सुरतमधील एका रुग्णालयात नेण्यात आले. 28 ऑक्टोबर रोजी तरुणाची त्याच्या इच्छेविरुद्ध जेंडर बदल शस्त्रक्रिया करण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. यानंतर त्याला भिक्षा मागण्यास भाग पाडणे, पैसे उकळण्याचे प्रयत्न आणि जीवाची भीती दाखवून सततच्या धमक्या दिल्या जात होत्या. अखेर 4 नोव्हेंबर रोजी या तरुणाने त्या ठिकाणाहून पळ काढला, स्वतःची सुटका केली आणि धावत पोलिसांकडे पोहोचला. पीडिताच्या तक्रारीनुसार मालवणी पोलिसांनी अपहरण, ब्लॅकमेल, जबरदस्ती मारहाण आणि वैद्यकीय अत्याचारासह गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली असून रुग्णालयाचे रेकॉर्ड, संपूर्ण प्रक्रियेचा तपशील आणि शस्त्रक्रियेतील गैरव्यवहाराचा तपास सुरू आहे. The police news bureau, Malad.